नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मीही खूप मस्त. तर कसं आहे मैत्रिणींनो, आजकाल डिवोर्सचं प्रमाण खूप वाढतं आहे आणि अशा डिवोर्सच्या प्रमाणा वाढल्यामुळे अनेक रिझन्स आहेत ज्याच्यामुळे हे डिवोर्स घेतले जातात. कधी कधी की मला ॲडजस्ट होऊ शकत नाही, वेवलेंथ जुळत नाही, मला स्पेस मिळत नाही, त्यांच्या घरात सासरकडचे त्रास देतात किंवा मुली मुलगी ॲडजस्ट होत नाही, मुलीचे खूप टँट्रम्स आहेत किंवा तिचे खूप हे आहेत, असे दोन्हीकडनं म्हणजे मुलाकडनं मुलीकडनं असे खूपसे कारणं, अनेक अनेक कारणं दिले जातात आणि डिवोर्स घेतलं जातं. पण त्या कारणांपैकी एक कारण हेही आहे की मुलगी एकदा पूर्वीच्या पिढ्यांमध्ये किंवा पूर्वीच्या जमान्यात मुलगी एकदा लग्न करून, जसं की आमचं झालं आहे नाईंटीजमध्ये, लग्न करून सासरी आली की आईवडील तिच्या संसारात एवढं दखलंदाजी देत नव्हते जे की आत्ता देतात. पूर्वी कसे मुली एका घरी दिली, सणासुदीला काय आहेस, कशी आहेस वगैरे येणं जाणं थोडक्यात आणि बोलणं की कशी आहे, विचारपूस करणं आणि माहेर वाशीन कधी कुठलं सण वार काय असेल तर येणं जाणं हा एवढाच होता. आणि त्यातल्या त्यात काही असेल सासरी प्रॉब्लेम तर ती थोडेफार शेअर करत होती. पण हल्ली काय झाले आहे की मुली आणि मुलीच्या आया इतकं मुलीच्या संसारात इन्व्हॉल्वमेंट ठेवतात. हे एकच मेव रिझन असं मी नाही सांगत, खूप रिझन असतात. पण आता जो एक निदर्शनास आलेला आहे तो असा आहे की मुलीच्या संसारात आईचं इतकी ढवळाढवळ असते. पूर्वी फोन नव्हते, आता फोनमुळे या टेक्निकल आपली जी काही आपण उपलब्धी केली आहे त्याचा एवढा मोठा आपल्याला त्याचं नु नुकसान म्हणता येईल की दर मिनटाला आई मुलीच्या संसारात फोन करून विचारते, कशी आहेस, काय आहे, काय घडलं, काय नाही घडलं. आणि मुली पाच पाच मिनटाचा किंवा मिनटा मिनटाचा हिशोब की मी असं केलं, असं झालं, सासू असं बोलली, नणंद असं बोलली, नवरा असं म्हणतोय, सासरा असं म्हणतोय, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या ती शेअर करते, ज्याच्यामुळे कसं काय अशी बोलली, का असं बोलली, असं नाही बोलायला पाहिजे, तू असं कर, हे असं कर. तर ही जी ढवळाढवळ होती त्या ढवळाढवळमुळे मुलगी सासरकडच्यांबरोबर ॲडजस्ट करायला तिला स्पेसच मिळत नाही. कारण की सतत तिच्या आईचं त्याच्या तिच्या संसारात जेव्हा इंटरफेरन्स असतो तेव्हा ती तिचं लोकांना स्वतः स्वतःला वेळ देऊन किंवा त्यांना वेळ देऊन ती त्यांना ओळखण्यासाठी तिला तो स्पेसच मिळत नाही. कारण की आई तो स्पेस तिला घेऊनच देत नाही. आई सतत आपले विचारविमर्शाने तिच्या संसारात कुठे ना कुठे ढवळाढवळ करत असते. तर हा एक नक्की खूप मोठा रिझन मला वाटतो की आजकालच्या डिवोर्सेसमध्ये आणि आहेही खूपशा कपल्समध्ये मी पाहिलं आहे की काही कारण नसतं, पण विषय काय असतो की याच्यामुळे नको ते विषय वाढून तो विषय जातो डिवोर्सपर्यंत. तर नक्की मला कमेंट करून सांगा का तुम्ही माझ्या विचारांशी तुम्ही सहमत आहात का की अशा ढवळाढवळमुळे आजकाल डिवोर्सेसचे प्रमाण म्हणजे अनेक कारणं असू शकतात, पण हेही एक कारण आहे. नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे विचार कसे वाटतात नक्की, जर माझे विचार आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. फिर मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय गाईज.